मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वृक्ष म्हणजेच जीवन, श्वास आणि पर्यावरणाचा पाया. वाढत्या प्रदूषणाच्या काळात वृक्ष लागवड ही केवळ सामाजिक जबाबदारी नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी दिलेला अमूल्य ठेवा आहे. हीच जाणीव ठेवून पुणे येथील राज चॅरिटेबल फाउंडेशन यांच्या वतीने म्हसवड ते शेनवडी रस्त्यावर, विशेषतः बनगरवाडी फाटा ते शेनवडी फाटा म्हसवड या मार्गाच्या दोन्ही बाजूंनी वृक्षारोपण करण्याचा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमासाठी जेसीबीच्या सहाय्याने खड्डे मारण्यास सुरुवात झाली असून या झाडांची लागवड करून पुढील 3 वर्ष संगोपनाची जबाबदारी देखील राज चॅरिटेबल फाउंडेशनकडून पार पाडली जाणार आहे. या कामात वरकुटे मलवडी ग्रामपंचायतीचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच विलास खरात यांनी या कार्यात पुढाकार घेतला आहे. मान तालुक्यातील वरकुटे मलवडीचे सुपुत्र आणि पुणे येथील आंतरराष्ट्रीय उद्योजक अनिलराज पिसे आणि विजयराज पिसे या दोन्ही बंधूंनी राज चॅरिटेबल फाउंडेशनची स्थापना केली आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून पुणे आणि मान तालुक्यातील अनेक गावांमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, कला, क्रीडा तसेच लोकाभिमुख उपक्रम यशस्वीपणे राबवले जात आहेत. यावेळी राज उद्योग समूहाचे डायरेक्टर अहिल्यादेवी होळकर पतसंस्थेचे चेअरमन विजयराज पिसे यांनी या वृक्ष लागवडीबद्दल समाधान व्यक्त करत सांगितले की पर्यावरण संवर्धनासाठी प्रत्येकाने अशा उपक्रमात सहभागी होणं गरजेचं आहे. सरपंच विलास खरात यांनी राज चॅरिटेबल फाउंडेशनच्या कार्याचे विशेष कौतुक केले. या कार्यक्रमास वरकुटे मलवडी येथील श्री दत्त मंदिराचे व्यवस्थापक दादासाहेब जाधव, आप्पासाहेब सरतापे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी आप्पासाहेब सरतापे, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.